हाय मित्रांनो, <coughs> गुड मॉर्निंग सर्वांना. आज सकाळचे सव्वा सहा वाजता मी निघालो आहे वर्कआउटला. माझं फोम रोलर आणि मॅट, योगा मॅट घेऊन. आज वर्कआउट आहे दोन किलोमीटरच्या तीन रेपिटेशन, सहा मिनटाच्या पेसनं पर लॅब बा एक बाराचा. तर आजचा डे वनपासून आपण सांगतोय वर्कआउट. पंधरा मिनटं warm up, running A B C आणि थोडं स्ट्रायडिंग करून वॉर्मअप झाला तयार. आता आपण वर्कआउट करणार. त्यामध्ये बी सी डबल आहे, बी सी डबल तुम्ही यूज करू शकताय. वर्कआउटच्या आधी मी थोडं पिन, नंतर ते एक रेपिटेशनच्या मध्ये थोडं थोडं पित राहील. तुम्ही बी सी डबल यूज करू शकता. असं काय पाणी बॉटल असेल, बी सी डबल असेल, स्टार्टिंग पॉईंटला ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे हे करायची गरज नाही. पहिली रिपिटेशन झाले, पहिली बरोबर सहा मिनिटाची लागले. आता तीन मिनटं रेस्ट नंतर दुसरी, परत सहा पाच सहा डेडपर्यंतची लावायची. दुसरी रिपिटेशन झाले, पाच पंचावन्नची लागली आहे दुसरी, थोडी फास्ट झाली. आता पुन्हा एक तीन मिनिटाची रेस्ट, दुसरी डबल घेतो, ज्यांना मसल रिकव्हरी होईल. पाच छप्पनची मिनिट आहे, म्हणजे पाच छप्पन काहीच नाही, वर्कआउट एकदम इझी झाला आहे. तर असा मेंटेन पीसनं वर्कआउट करा.
मित्रांनो, वर्कआउट नंतर कूलडाऊन खूप इम्पॉर्टंट असतंय, त्यामुळे वर्कआउट नंतर एक दहा मिनटं स्लो रन करा, जेणेकरून तुमचं कूलडाऊन चांगलं. नमस्कार मित्रांनो, आजचा वर्कआउट झालेला आहे. आज दोन किलोमीटरच्या पहिला दहा मिनटं वॉर्मअप केला, थोडी थोडी लाईट ए बी सी केली. त्यानंतर दोन किलोमीटरच्या तीन रिपिटेशन केल्या, ज्या दो तीन मिनिटाच्या रेस्टला. पहिली रिपिटेशन सहा, दुसरी पाच पंचावन्न, तिसरी पाच छप्पन, म्हणजे एक अकरा एक बाराच्या लॅबनं मी आज वर्कआउट केलेला आहे. मेंटेन पेसनं झालेला आहे. माझी कॅपॅसिटी वेगळी आहे आणि मी माझी तयारी पण वेगळ्या कारणासाठी आहे. फॉरेस्टसाठी इतकं फास्ट करून गरज नाही. तुम्ही एक वीसच्या लॅबनं हा वर्कआउट करू शकताय. आणि आता मी वर्कआउट नंतर दहा मिनटं स्लो रन करून कूल डाऊन केलेला आहे, साईड रन, बेंड रन. आणि आता थोडं स्ट्रेचिंग करून फुल स्ट्रेचिंग करून थोडं प्रोटीन घेऊन मी आजचा वर्कआउट संपवतो.